दिनांक 23/3/2024 रोजी हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या 1 नंबर शाखेचे उद्घाटन श्री विठ्ठल मंदिर जवळ पानाडे गल्ली खणभाग शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत खणभाग विभाग अध्यक्ष अवधूत जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव होते. हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना नितीन शिंदे म्हणाले, सन 1980 साली याच खण भागातून हिंदू एकता आंदोलन संघटनेची स्थापना झाली आणि बघता बघता एक कडवी हिंदुत्ववादी संघटना म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटकपर्यंत या संघटनेच्या शाखा निघत गेल्या. आज पुन्हा एकदा या शाखेची सुरुवात खण भागातूनच होते, ही आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. स्वातंत्र्य सेनानी बापूराव साठे यांच्या कुशल संघटन व लेखणी तसेच नारायणराव कदम यांच्या अभ्यासपूर्ण वक्तृत्वाच्या जोरावर ही संघटना वाढली. वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ या जयघोषात अयोध्येत राम मंदिर झाले पाहिजे, काश्मीरमधील 370 किंवा 35A कलम रद्द झालं पाहिजे, राष्ट्रहितासाठी समान नागरी कायदा झालाच पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन ही संघटना कार्यरत होती. त्यातील काही मागण्या मान्य झाल्या, परंतु उर्वरित मागण्या आणखी नव्याने निर्माण झालेल्या आहेत. गडावरील अतिक्रमण, मंदिरावरती झालेली इस्लामिक अतिक्रमण तसेच लव जिहाद, लँड जिहाद यांना उखडून टाकण्यासाठी सर्व हिंदू तरुणांनी हिंदू एकता आंदोलनाच्या भगव्या ध्वजाखाली एकत्र यावे असे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष पैलवान विजय टोणे, ज्येष्ठ सदस्य दत्तात्रय भोकरे, मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, सांगलीवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, संभाजी पाटील, कृष्णा नायडू, प्रकाश कोरे, वैभव लगड, प्रथमेश कोरे, महादेव चिकडे, श्रीधर मिस्त्री, संजय निकम, अतुल शिंदे इत्यादी उपस्थित होते.
शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना हिंदू एकता आंदोलन शाखा क्रमांक 1 च्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपणा सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम विनम्र आवेदन करतो. हिंदू एकता आंदोलनाचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर पहिली शाखा एकता मित्र मंडळ आज या ठिकाणी काढते, त्याबद्दल एकता मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. देव, देश आणि धर्म या कामासाठी आता हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक हो या म्हणीप्रमाणे हिंदूंनी आता एकत्र आलं पाहिजे. एकत्र येणं ही काळाची गरज आहे. नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. पाकिजा मशिदीसमोर कुदळे प्लॉट नावाचा जो प्लॉट आहे, ती महारवतन जमीन, त्या महारवतन जमिनीवर मुस्लिम समाज कब्जा करून राहतोय.
दिंड झालेली आहे.
त्या प्लॉट जमिनीवर ट्रक पार्किंगचं आरक्षण आहे आणि आता मोजकेच कुदळे कुटुंबीय त्या ठिकाणी राहिलेत.
आरतीला या. हम्म.
त्यांना 17 तारखेला तिथल्या मुस्लिम समाजानं तुम्ही इथून घरं सोडून जावा, हिंदू महाराणी इथं राहायचं नाही, राहिला तर तुमची घरं जाळून टाकू, अशा पद्धतीची धमकी घेऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला.
फोन लावा की त्याला, फोन लावा. सांगितलं त्याला मी फोन करून. काय माहिती बाबा मी कुठं गेला. नाही आहे. नाही नाही.
त्यातला आज एक जण सिरियस झालेला आहे. पोलिसांनी काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. परंतु या देशामध्ये, या राज्यामध्ये आम्ही हे कदापिही खपवून घेणार नाही. हिंदू एकता आंदोलन त्या कुदळे कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन त्या कुदळे कुटुंबाचं संरक्षण करायचं काम करेल, अशा पद्धतीचा इशारा देऊन आज मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. प्रत्येक हिंदूंना मंदिरात गेलं पाहिजे, प्रत्येक हिंदूंना दररोज मंदिरात गेलं पाहिजे. आपण आपली कदाही कधीही जात सांगितली नाही. मी गुजर, मी ब्राह्मण, मी मराठा, मी धनगर, मी वर्णर, मी डोंबारी, मी कोल्हाटी, मी माकडवाला, मी कुंचीकुर्वी, अजिबात सांगायचे नाही. प्रत्येकानं सांगत असताना मी हिंदू आहे म्हणून पहिल्यांदा सांगायचं. कुठलाही मुस्लिम हा मुस्लिम म्हणून समाज आपला त्या ठिकाणी संमत नाही. फकीर आहे, मुजावर आहे, खलीफा आहे, खाटीक आहे, त्यांच्या सुद्धा मध्ये अनेक जाती आहेत, परंतु ते मुस्लिम म्हणून त्या ठिकाणी काम करतात, एकत्र येतात. तशाच पद्धतीने हिंदूंनी आता एकत्र येणं काळाची गरज आहे. रामाचं राम मंदिर आपण अयोध्येमध्ये बांधलेलं आहे. पुढची मंदिरं सुद्धा आपल्याला मोकळी करायची आहेत. देशामध्ये समान नागरिक कायदा झाला पाहिजे, 370 कलम रद्द झालं पाहिजे, अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे, मथुरेत मंदिर झालं पाहिजे. या सगळ्या मागण्या हिंदू एकता आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव कदम कैलासवासी आणि बापूराव साठे यांनी केल्या होत्या. यातले अनेक लोक की ज्यांच्या हाताखाली मी हिंदू एकतामध्ये काम केलंय ते आज थकलेले, परंतु बालाजी मला माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत. मी लहान असताना त्यांच्या बोटाला हात धरून हिंदू एकतात काम केलं. आज त्या संघटनेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मी झालेला आहे. आणि ती पहिली शाखा या भागामध्ये पानाडे गल्लीमध्ये येते. या भागातून महाराष्ट्रामध्ये एक भगवं वादळ निर्माण पुन्हा एकदा करूया आणि शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न, सगळे गडकिल्ले जे अतिक्रमण केलेले, इस्लामी अतिक्रमण, ते सगळे मुक्त करूया असा निर्धार या शाखेच्या निमित्तानं करूया. वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक हो, हिंदू धर्म की जय.